तुम्हाला माहिती आहे का, देवी कालीने भगवान शंकराच्या छातीवर पाय ठेवला तो जाणून बुजून होता का अपघाताने? चला खरी कथा ऐकूया. प्राचीन काळी रक्तबीज नावाचा एक राक्षस होता. त्याला असा वर होता की त्याच्या रक्ताचा थेंब जमिनीवर पडला की त्याच्यासारखा दुसरा रक्तबीज जन्म घेत असे. अशा रीतीने हजारो रक्तबीज निर्माण झाले आणि देवसुद्धा त्रस्त झाले. तेव्हा माता दुर्गेच्या क्रोधातून जन्म झाला कालीचा. ती रणांगणात आली आणि युद्ध सुरू केले. पण रक्तबीज मरताच त्याच्या रक्तातून पुन्हा नवीन रक्तबीज जन्म घेत होते. हे पाहून कालीचा संताप 100 पटीने वाढला. तिने त्रिशूळाने रक्तबीजाचे शिर कापले आणि रक्त जमिनीवर पडू नये म्हणून तिने जीभ लांब केली आणि ते रक्त पिऊ लागली. पण इतके रक्त पिऊन तिचा क्रोध आता असह्य झाला होता. धरती थरथर कापू लागली. देव भयभीत झाले. तेव्हा देवांनी महादेवांकडे धाव घेतली. हे महादेव, फक्त तुम्हीच मातेला शांत करू शकता. भगवान शंकर रणांगणात आले. माता काली तांडवात मग्न होती. तिने शंकरांना ओळखलेही नाही. मग भगवान शंकर तिच्या पायाजवळ झोपले. आणि जेव्हा कालीचा पाय अपघाताने शंकरांच्या छातीवर पडला तेव्हा तिचा क्रोध शांत झाला. तिने खाली पाहिले आणि लाजेने तिची जीभ बाहेर आली. म्हणूनच आजही आपण देवी कालीच्या मूर्तीत तिला भगवान शंकरांच्या छातीवर उभी पाहतो. ही मुद्रा संतुलन, प्रेम आणि शक्तीचे प्रतीक आहे. ही होती अमरकथा. अशाच अजून रहस्यमय कथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.